नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या मुरघासाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, त्यासोबतच मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले नुकसान होऊ शकते, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे त्याला सुद्धा क्लिक करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना चाऱ्याचे जे नियोजन आहे ते जर आपले प्रॉपर असेल, ते जर आपले एकदम व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित जर कुठले आजार असतील तर ते त्या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंना चाऱ्याचे जे नियोजन आहे ते योग्य पद्धतीने करणे हे खूप महत्त्वाचे असते. यामध्येच मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंना मुरघासाचा वापर करत असाल तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये अतिशय चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस मुरघासाचा वापर करत असतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला होणारा जो पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपले जे चाऱ्याचे नियोजन आहे यामध्ये पावसाळ्यामध्ये येणाऱ्या समस्या असतील किंवा उन्हाळ्यामध्ये जो आपल्याला हिरवा चारा पाहिजे असेल तर या समस्या टाळण्यासाठी या मुरघासामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, मुरघास हा एकदम पौष्टिक चारा असल्यामुळे आपल्या पशूंना त्याचे जे पचन आहे ते चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे उत्पादन आहे ते देखील वाढण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मुरघासाचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित कुठले आजार असतील किंवा त्यांना चारा बदलामुळे पचन होण्यासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी देखील या मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंचे जे आरोग्य आहे ते देखील चांगले ठेवण्यासाठी या मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच मित्रांनो, आपण मुरघासाचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना आपण जो चारा देतो यामध्ये मुरघास त्याची जी चव आहे ती देखील चांगली असते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये चारा वाया जाण्याचे जे काही प्रमाण आहे ते देखील कमी होण्यासाठी या मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपले जे होणारे जास्त कष्ट आहेत ते देखील कमी करण्यासाठी या मुरघासाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये आपण मुरघासाचा वापर केल्यामुळे आपला जो अतिरिक्त खर्च होणारा जो काही वेळ आहे तो देखील त्या ठिकाणी वाचतो व आपल्या पशुपालकांना रोजचा त्यांचा जो वेळ आहे तो दुसऱ्या कामासाठी त्या ठिकाणी उपयोगी पडू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मुरघासाचा जो वापर आहे तो नक्की करा. आपल्याला खूप चांगले फायदे या मुरघासाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, मुरघासाचा वापर केल्यामुळे यामध्ये असणारे जे प्रोटीन्स असतील किंवा कॅरोटीन्स असतील तर यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही कमतरता आहे ती देखील भरून काढण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपले पशु तंदुरुस्त राहण्यासाठी देखील त्या आपल्याला यामुळे चांगली मदत होते. तसेच मित्रांनो, मुरघासामध्ये असणारे जे लॅक्टिक आम्ल आहे तर ते त्याच्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना पचन होण्यासाठी किंवा पचनासाठी हे जे आम्ल आहे ते अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे मुरघास आपण जर आपल्या पशूंमध्ये वापरला तर मित्रांनो त्यांची पाचनशक्ती जी आहे ती वाढवण्यासाठी देखील या मुरघासाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपल्याकडे पावसाचे जे काही प्रमाण आहे त्यामध्ये कमी जास्तपणा होतो, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी दुष्काळाच्या ज्या समस्या आहेत त्या पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी जर आपण या मुरघासाचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये चाऱ्यासंबंधित ज्या काही त्यांना समस्या येतात त्या कमी करण्यासाठी देखील या मुरघासामुळे चांगला फायदा होतो. सोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर कामगार असतील तर त्यांना देखील या मुरघासाच्या वापरामुळे त्यांचा जो काही अतिरिक्त खर्च होणारा वेळ आहे तो कमी करण्यासाठी देखील या मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मुरघास जो आहे त्याचा वापर नक्की करत जा. आपल्याला अतिशय चांगले फायदे या मुरघासाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, मुरघासाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. दुधामध्ये फॅट SNF वाढवण्यासाठी देखील फायदा होतो. तसेच आपल्या पशूंना त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित जे आजार असतील ते टाळण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी हा जो मुरघास आहे तो अतिशय उपयोगी असा त्या ठिकाणी ठरतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या मुरघासाचा वापर नक्की करत जा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे याच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे तोटे आहेत किंवा कुठले जे नुकसान आहे तर ते पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, यामधील पहिले जे नुकसान किंवा तोटे तर ते म्हणजे आपण जर चुकीच्या पद्धतीने मुरघास त्या ठिकाणी बनवला गेला तर मित्रांनो तो खराब होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते खूप जास्त असतात. त्यामुळे आपण जर तो खराब मुरघास आपल्या पशूंना त्या ठिकाणी दिला तर आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपण आपला मुरघास बनवताना जो काही चारा वापरतो तर त्याचे जे तापमान आहे किंवा त्याची जी आर्द्रता आहे किंवा त्यामधील जे पाण्याचे प्रमाण आहे ते जर आपल्याकडून व्यवस्थित मॅनेज झाले नाही तर त्या ठिकाणी सुद्धा आपला हा जो मुरघास आहे तो खराब होऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण मुरघास बनवल्यानंतर त्यांच्यामध्ये बुरशी लागण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात किंवा इतर कुठले जे जीवाणू आहेत ते त्याच्यामध्ये होऊ शकतात. तर यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या या मुरघास खराब होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर त्यामुळे सुद्धा आपण आपल्या पशूंना तो जर मुरघास त्या ठिकाणी खाऊ घातला तर त्यामुळे आपल्या पशूंना पचनासंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात किंवा त्यांच्या जे पोट बिघडण्याच्या समस्या आहेत त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपण मुरघास बनवताना त्या ठिकाणी आपला जो खर्च आहे तो त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो किंवा मित्रांनो सुरुवातीची जी काही मेहनत आहे ती त्या ठिकाणी खूप जास्त असते. तर हा सुद्धा आपला एक तोटा किंवा नुकसानच होऊ शकते. परंतु मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठलेही जे साईड इफेक्ट आहेत ते मुरघासाचे पाहायला मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा जर मुरघास असेल तर त्याचा नक्की वापर करत जा. आपल्याला या मुरघासाच्या माध्यमातून अतिशय चांगले फायदे आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या मुरघासाचा आपल्याला काय फायदे होतात किंवा या मुरघासामुळे आपल्याला कुठले तोटे होऊ शकतात तर या संबंधित संपूर्ण चर्चा आज आपण केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.